नमस्कार, आज आपण अगदी चविष्ट झणझणीत हॉटेलमध्ये जसं चिकन असतं, चिकनची ग्रेव्ही असते, तसं चिकन खूपदा आपल्या घरी तसं बनवता येत नाही. तर त्यासाठी कुठले मसाले आणि कसं केलं पाहिजे या सर्व टिप्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला घरातल्यांना सर्वांना जर खुश करायचं असेल किंवा तुमच्याकडे जर कोण गेस्ट येणार असेल तर हे चिकन तुम्ही या पद्धतीने एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर इथे आता मी अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने एक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं. आता त्यामध्ये घालूयात मीठ. आपल्याला हे मॅग्नेशनसाठी आपण एक 5 ते 10 मिनटं आपण ठेवून देणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा चिकनवरती मीठ घालून घ्यायचं. पाव चमचा होईल इतपत हळद, अद्रक लसणाची पेस्ट तुम्ही रेडीमेड पण घालू शकता, रेडीमेड जे पॅकेट मिळतं तेही घालू शकता, घरी बनवली तरी अगदीच चांगलं. तर आता इथं मी 2 ते 3 चमचे अद्रक लसणाची पेस्ट घातली आणि इथे अर्धा लिंबू आपण घालणार आहे. अर्धा लिंबू मी हा पिळून आपण ह्यावरती घालून घेणार आहे. आता ह्या ज्या ब्या पडल्यात लिंबूच्या ते आपण काढून घेऊयात. लिंबू पिळायच्या आधी शक्यतो बी काढून घ्या मग. आणि आता काय करूया, हे चांगलं मिक्स करून घेऊयात. छान असं आपण सर्व चिकनला हे लावून ठेवायचं. एक 10 मिनटं जर तुम्ही हे लावून ठेवलं तर छान असं आपलं चिकन ह्यामध्ये मुरतं. आता इथे मी झाकण लावून एक 10 मिनटं हे साईडला ठेवून देते. तोपर्यंत आपण मसाला काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी आता 2 क्यूब बटरचे घालणार आहे. हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स आहे या चिकनच्या रेसिपीमधला. ह्याच्यामुळंच आपलं चिकनला जी चव येते ती ह्या बटरमुळेच येते. तर जे अमूलचे छोटे छोटे असे क्यूब मिळतात ते मी 2 क्यूब इथं घालून घेतले. तुम्ही कुठलंही तुमच्या घरी जे अवेलेबल आहे ते बटर तुम्ही घालू शकता. आता काय करूयात, इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतले होते ते घालून घेऊयात. तर इथं तेलाचा वापर न करता तुम्ही बटरचा वापर करून तुम्ही जर हे मसाले जर भाजून घेतलेत तर अप्रतिम अशी चिकनला चव येते. एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि तुमच्या घरी जर कोण गेस्ट येणार असतील तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. आता इथं मी एक जाईपत्री, एक दालचिनी आणि इथं एक जावित्री घातली मी. खडे मसाले जे असतात त्याच्यातले हे मसाले घातलेत आणि 2 तमालपत्र आणि 2 आपल्या हिरवी जी वेलची असते ती घालून घेतलीत. हे साहित्य नक्की घाला, कारण ह्याच्यामुळं पण अशी वेगळी अशी चव येते ह्या चिकनला. त्याच्यामुळं या पद्धतीचं चिकन एकदा तरी ट्राय करा. आता इथं मी छान असे परतून घेतले आणि बटरवर परतल्यामुळं अतिशय छान असा सुगंध सुटतो आपल्या घरामध्ये. आता इथं मी खोबरं एक अर्धे वाटी, छोटी अर्धी वाटी खोबरं घेतले. सुकं खोबरं हे मी किसून एक अर्धी वाटीला थोडंसं कमी होईल इतपत मी हे खोबरं घेतले. आता छान असं ते परतून घेतले. बघू शकता कांदा पण आपला बऱ्यापैकी असं छान असा कलर आला आहे. एक 5 मिनटं आपण चांगलं बटरमध्ये ह्या परतून घ्यायचं.
तर इथं आपला आता हे मसाला आपला तयार आहे. थंड होऊ द्यायचा आणि मग मिक्सरच्या जारमध्ये हा घालून घ्यायचा. तर इथं मी मिक्सरच्या जारमध्ये थंड झाल्यानंतर घालून घेतला आहे. आता ह्याची बारीक अशी आपण पेस्ट तयार करून घेऊयात. तर पाहू शकता छान अशी आपली बारीक अशी पेस्ट तयार झाली आहे. वाटण करताना एक 2-3 चमचे पाणी घाला, म्हणजे ते छान अशी पेस्ट होते. इथं चिकन जे मॅग्नेशनसाठी ठेवलं होतं तेही छान असं मुरलेलं आहे. आता ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजून घेतले त्याच कढईमध्ये आपण हे चिकन बनवणार आहे. तर आता वरून तेल घालून घेऊयात. तर एक पळी होईल इतपत मी छोटी पळी होईल इतपत मी आता तेल घालून घेतले. त्याच्यामध्ये पहिल्यांदा घालूया तमालपत्र. तमालपत्र नक्की घाला, कारण तमालपत्राचा एक वेगळाच फ्लेवर असतो आणि आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद पण असतं ते, त्याच्यामुळे तमालपत्र नक्की घाला. आता आपण जे चिकन मॅग्नेशनसाठी करून ठेवलं होतं ते घालून घेऊयात. छान असं चिकन मुरल्यामुळं त्याला पाणी वगैरे छान सुटले. मस्त असं आपलं चिकन आपण ह्यामध्ये एक 5 ते 6 मिनटं आपण शिजवून घ्यायचं. झाकण लावून एक 5 मिनटं आपण आणि शिजवून घेऊया. एक 5 ते 6 मिनटानंतर चेक करून बघूयात. बऱ्यापैकी आपलं चिकन आता कुक झालं आहे. चिकन कुक व्हायला शिजायला जास्त वेळ लागत नाही त्याच्यामुळं, आणि जास्त पण चिकन शिजलं की त्याची चव बिघडते, त्याच्यामुळे 5 ते 6 मिनटं ठीक आहे. आता आपण जो बारीक असा मसाला करून घेतला होता तो घालून घेऊयात. परतून घेऊया थोडा वेळ, एक 2 ते 3 मिनटं. आणि परतून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये लागलंच आता आपण लाल तिखट घालून घेणार आहे. तर इथं मी 4 चमचे लाल तिखट घातले. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. प्रत्येकाचं लाल तिखट प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला. आता इथं मी चवीनुसार मीठ घालून घेतले. मीठ शक्यतो आधी मी मीठ लावून घेतले, त्याच्यामुळे मीठ घालताना काळजीपूर्वक घाला. आता हे परत मिक्स करून घेऊयात. आणि नंतर लो फ्लेमवरती आपण एक 5 मिनटं हे मसाला शिजवून घेणार आहे. पाणी न घालता आपण असंच परतून घेऊन परतून घ्यायचा हा मसाला. अगदी छान असा याचा फ्लेवर येतो. असं लो फ्लेमवरती आपण जेव्हा हा मसाला शिजवून घेतो तेव्हा आपण जे काही लाल तिखट घातले त्याची एक छान अशी ती चव येते. 5 मिनटानंतर आपण चांगला मसाला लो फ्लेमवरती करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाणी आता तुम्हाला जितपत ग्रेव्ही हवी आहे तितपत तुम्ही पाणी घालून घ्या. शक्यतो पाणी जास्त पण घालू नका, चव बिघडू शकते. आता झाकण लावून परत एक आपण लो फ्लेमवरतीच आपण एक 5 मिनटं ह्याला शिजू द्यायचं. शक्यतो लो फ्लेमवरतीच चिकन शिजवून घ्या, म्हणजे याचा एक जे काय आपण त्यात मसाले घातले त्याचा आर्क त्याच्यामध्ये उतरतो आणि हे चिकन अगदी चविष्ट होतं.
तर मी छान असे एक 5 ते 6 मिनटं शिजवून घेतले. आता गॅस बंद करून घेऊया. इथं आपलं हे मसाला चिकन म्हणा, ग्रेव्ही चिकन म्हणा तयार झालं. वरून कोथिंबीर घालून त्या वेळासाठी झाकण लावून ठेवूयात, कारण कोथिंबीरचा पण वास त्या चिकनला लागला पाहिजे. आता छान असं कोथिंबीरचा पण वास त्याला लागलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर या पद्धतीनं असं जास्त पण रस्सा पातळ नाही, ग्रेव्ही अशी छान अशी चिकनला इथं आपली तयार झाली. तर नक्की ट्राय करून बघा. हे दिसायला झणझणीत दिसणारं आणि चवीला अप्रतिम असं लागणारं हे चिकन नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.